नमस्कार महाराष्ट्र, तुमच्याकरिता एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. राज्य कर्मचाऱ्यांचे मार्च पेड इन एप्रिल वेतनाबाबत आत्ताची सगळ्यात मोठी आनंदाची अपडेट आहे. परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया. त्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्य कर्मचाऱ्यांच्या माहे पेड इन एप्रिल वेतनासोबत अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक प्रशासन अधिकारी, शिक्षण आयुक्तालय पुणे यांच्यामार्फत 19 मार्च 24 रोजी निर्गमित करण्यात आलेलं आहे. पुढील महिन्यात 10 एप्रिल ते 11 एप्रिल या कालावधीत मुस्लिम बांधवाचा रमजान ईद सण व दिनांक 14 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त राज्यातील शालेय शिक्षण विभागाकडून परिपत्रक निर्गमित आहे की मार्च 2024च्या वेतन वरील सणापूर्वी एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याबाबत आदेश संबंधित विभागांना त्वरित निर्गमित करण्यात आलेले आहेत. सदर परिपत्रकानुसार साजिद निहार अहमद, संस्थापक, अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघ मालेगाव यांचे दिनांक 18/3/2024 रोजीच्या निवेदनाचा संदर्भ ठेवून राज्यातील शिक्षण आयुक्तालय मार्फत येणारे सर्व विभागीय कार्यालयांना सूचित करण्यात आलेले आहे की सदर निवेदनाच्या मागणीच्या अनुषंगाने तसेच आगामी रमजान ईद व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्ताने मार्च 2024चे वेतन एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात होण्याबाबत यथानियम कार्यवाही करण्याचे व संबंधितांना कळवण्याचे निर्देश प्रशासन अधिकारी, शिक्षण आयुक्तालय पुणे यांच्यामार्फत देण्यात आलेले आहेत. सदर परिपत्रकातील सूचना ज्या राज्याचे माननीय शिक्षक संचालक, शिक्षण संचालनालय पुणे तसेच माननीय शिक्षक संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक संचालय पुणे यांच्या प्रती सादर करण्यात आलेल्या आहेत. या संदर्भात शिक्षण आयुक्तालय पुणे यांच्यामार्फत 19 मार्च 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला शासन निर्णय मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही वाचू शकता. काही काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला, प्लीज एक सबस्क्राईब करा. तर बंधूंनो, आपण जर शासकीय कर्मचारी, निमशासकीय कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, इतर पात्र कर्मचारी, सेवानिवृत्तीधारक, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक असाल तर आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करून घ्या, कारण अशा प्रकारे शासकीय बातम्या तुम्हाला आत्ताच आपल्या चॅनलवरती मिळत राहतील. धन्यवाद. जय महाराष्ट्र.